नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवनीत या पुस्तकातील आज आपल्याला या व्हिडिओमध्ये गणितचा स्वाध्याय 1.2 सॉल्व करायचा आहे. सोडूया. पहा, पहिला प्रश्न 83,643 संख्या दिलेली आहे 83,643. या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पहा, या संख्येमध्ये 3 दोन वेळेस आहेत, येथे 3 आहेत आणि येथे 3 आहेत. 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आपल्याला स्थानिक किमतीचा फरक काढायचा आहे. या 3ची स्थानिक किंमत 3च होईल, कारण एकक स्थानी अंक आहे, किंमत तीच आहे. परंतु या 3ची स्थानिक किंमत किती होणार आहे? पहा, या 3 नंतर किती अंक आहेत? 1 2 3, म्हणजे येथे 3 0 आपण ॲड करणार. म्हणजे या 3ची स्थानिक किंमत 3000 आणि या 3ची स्थानिक किंमत 3. स्थानिक किमतीतील फरक किती? हा डिफरन्स किती आहे, फरक किती आहे? पहा, 3000 आणि 3, म्हणजे 3000मधून आपण 3 जर वजा केले, पहा तोंडी करायचं, 3000मधून 3 गेले तर 2997 राहतील, बरोबर आहे. 2997 म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. येथे 2ला आपण असं पूर्ण डार्क करणार. नेक्स्ट दुसरा प्रश्न, 3x plus y. पहा, 3x plus y, 3x plus y ही दोन अंकी संख्या आहे, ती किती आहे? 66 आहे. म्हणजे 3x plus y ही आपल्याला दोन अंकी संख्या 66 आहे. म्हणजे इथे x आणि वायच्या फॉर्ममध्ये आहे, परंतु याची व्हॅल्यू किती आहे? 66 आहे. जर एकक स्थानी y असेल, पहा एकक स्थानी y असेल, या संख्येचा एकक स्थानी 6 आहेत आणि दशक स्थानी काय आहे? पहा, एकक स्थानी येथे 6 आहेत आणि दशक स्थानी 60 असतील, बरोबर आहे. याची स्थानिक किंमत 60, 60 आणि 6 म्हणजे 66. या अंकाची स्थानिक किंमत 6, या अंकाची स्थानिक किंमत 60 आहे, बरोबर आहे. तर पहा, जर एकक स्थानी y असेल म्हणजे ही व्हॅल्यू y आहे, एकक स्थानची व्हॅल्यू y आहे, तर xची व्हॅल्यू किती? तर ही व्हॅल्यू आपल्याला xची व्हॅल्यू काय असेल? 3x plus y म्हणजे काय? 66, बरोबर आहे. म्हणजे आपण असं लिहिणार 3x plus y 60 आणि 6, ही स्थानिक किंमत 60 आणि ही स्थानिक किंमत 6 असं लिहू शकतो. येथे एकक स्थानचा अंक हा आहे, येथे हा आहे. पहा, येथे वायला इक्वल 6 आहेत आणि 60ला इक्वल 3x आहेत. येथे वायची व्हॅल्यू 6 आणि 3xची व्हॅल्यू 60, म्हणजे आपण 3x equal to 3x equal to 60 आणि y equal to 6 असं लिहू शकतो. एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. एक्स इक्वल टू काय होईल? 60 upon 3, therefore x equal to 60ला जर 3ने आपण डिवाईड केलं तर आन्सर 20 मिळेल, बरोबर आहे. पहा एक्सची व्हॅल्यू किती मिळत आहे? 20. पहा एक्सची व्हॅल्यू किती आहे? 20 आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. येथे पर्याय क्रमांक 1ला आपण असं डार्क करणार. पहा तिसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नाप्रमाणेच हा प्रश्न आहे. येथे काय आहे? 2p plus q ही दोन अंकी संख्या 17 आहे. पहा 2p plus q ही दोन अंकी संख्या आहे आणि तिची किंमत किती आहे? 17 आहे. जर एकक स्थानी 7 असेल, पहा एकक स्थानी 7 असेल तर पीची किंमत काढायची आपल्याला. या पीची व्हॅल्यू काय असेल? पहा 2p plus q equal to 17 आहेत, म्हणजे आपण असं लिहू शकतो. पहा या 1ची किंमत किती आहे? स्थानिक किंमत 10 आहे आणि या 7ची स्थानिक किंमत 7च आहे, म्हणजे 17ला आपण असं लिहू शकतो, बरोबर आहे. पहा एकक स्थानी 7 असेल म्हणजे क्यूची किंमत किती आहे? 7 आहे. म्हणजे यावरून आपण काय करणार? 2p हे इक्वल आहेत 10ला आणि क्यू इक्वल आहेत 7ला. पहा 2p equal आहेत 10ला आणि क्यू इक्वल आहेत 7ला. आपल्याला पीची व्हॅल्यू काढायची आहे. पी इक्वल टू काय होईल? हे 10 हे अपॉन 2 होतील. Therefore P equal to पहा 10ला 2ने डिवाईड केलं तर आन्सर 5 मिळेल आपल्याला. पीची किंमत 5. पहा ऑप्शन नंबर 3 आपला बरोबर आहे. पहा चौथा प्रश्न, येथे आपल्याला याप्रमाणे नंबर आहे 5, येथे स्टार आहे 4 आणि येथे स्टार आहे, म्हणजे फुली आहे. या संख्येत म्हणजे ही 4 अंकी संख्या आहे, येथे स्टार आहे, येथे स्टार आहे, कोणता नंबर आहे आपल्याला माहिती नाही, परंतु जो येथे नंबर आहे तोच येथे आहे, सारखाच नंबर आहे. त्या फुलांच्या जागी समान अंक आहे. कोणता अंक असेल, 1 असेल का 5 का 2 का 3, तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. कंडिशन काय आहे? त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 297 पाहिजे. स्थानिक किमतीतील फरक किती पाहिजे? 297 आला पाहिजे. पहा सपोज ही संख्या कोणती आहे आपल्याला माहिती नाही, येथे 1 घ्यायचा का 5 का 2 का 3, तर आपण काय करू, यांची स्थानिक किंमत फाइंड आउट करू. या फुलीची स्थानिक किंमत काय असेल? येथे कोणताही नंबर असेल, 1, 5, 2 किंवा 3, आपल्याला माहिती नाही, परंतु जो नंबर असेल त्याची स्थानिक किंमत काय असेल? एकक स्थानी म्हणजे तोच नंबर असेल, म्हणजे फुलीच असेल, बरोबर आहे. आता पहा या फुलीची स्थानिक किंमत किती येणार आहे?
ही फुली शतकस्थानी आहे, ही एकक स्थानी, परंतु ही फुली शतकस्थानी आहे. म्हणजे जो नंबर असेल त्या नंबरला आपण 100ने मल्टिप्लाय करणार, बरोबर आहे, 100ने गुणाकार करणार. ही फुली आपल्याला नंबर माहिती नाही, म्हणजे याप्रमाणे. आता त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 297, म्हणजे या फुलीची स्थानिक किंमत ही आहे आणि या फुलीची स्थानिक किंमत ही आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक म्हणजे हा डिफरन्स घेतला आपण, 100 फुली मायनस ही एक फुली, बरोबर आहे. यांचा डिफरन्स घेतला आपण तर तो किती येतोय? 297 येतोय. पहा, 100 फुलीमधून एक फुली वजा केली आपण तर काय होईल? 100 फुलीतून एक फुली वजा केली तर 99 फुली होईल, बरोबर आहे. 99 फुली इक्वल आहे 297ला. आपल्याला फुली काढायची, हा नंबर कोणता असेल तो फाइंड आउट करायचा आपल्याला. म्हणजे फुलीची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? या 297 फुलीची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? 297ला या 99ने आपल्याला डिवाईड करावं लागेल. दोन्ही नंबरला आपण 3ने डिवाईड करू. येथे 3 3 होतील, येथे 99 होतील, बरोबर आहे. म्हणजे 99 अपॉन 33, 99 भागिले 33. आता 33ने डिवाईड करता येईल, कंप्लीट 3ने डिवाईड होतील. म्हणजे आन्सर काय मिळेल आपल्याला? 3 मिळेल. म्हणजे फुलीच्या ठिकाणी कोणता अंक असायला पाहिजे? 3 असायला पाहिजे. पहा, येथे 3 असतील आणि येथे पण 3 असतील, म्हणजे नंबर कसा असेल? 53 43 याप्रमाणे असणार आहे. पहा, तुम्ही चेक करून पहा, या 3ची स्थानिक किंमत 3 आहे, या 3ची स्थानिक किंमत किती आहे? 300 आहे. 300मधून 3 वजा केले आपण तर उत्तर काय मिळेल? 297, बरोबर आहे. हा फरक किती आहे? 297. पहा, हे लक्षात नाही आलं तर प्रत्येक व्हॅल्यू येथे पुट करून पहा, तुम्हाला आन्सर काढता येईल. पहा, हे जर लक्षात येत नसेल तर येथे एक्स घेऊ शकता तुम्ही, म्हणजे येथे एक्स, फुलीच्या ठिकाणी एक्स घ्या. फुलीच्या ठिकाणी एक्स घेतला तर काय होईल? हे 99 एक्स होतील, बरोबर आहे. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? 3. म्हणजे फुलीच्या ठिकाणी कोणता अंक असायला पाहिजे? 3 अंक असायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन नंबर 4 आपला बरोबर आहे. पहा, पाचवा प्रश्न, या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत काय आहे? पहा, संख्या कशी आहे? 57 83 542.
या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत काय आहे? पहा, या 4ची स्थानिक किंमत काय आहे? आपल्याला माहिती आहे हे 4 दशक स्थानी आहेत, बरोबर आहे. म्हणजे याची स्थानिक किंमत 40 आहे. दशक स्थानी हे 4 असल्यामुळे त्या संख्येला आपण 10ने गुणाकार करणार, म्हणजे ही झाली स्थानिक किंमत, बरोबर आहे. परंतु येथे पर्याय आहे का? 4 गुणिले 10, येथे 10चा चौथा घात आहे, म्हणजे हा पर्याय येणार नाही. 4 गुणिले 10, 4 गुणिले 10चा तिसरा घात आहे, म्हणजे हा पण पर्याय येणार नाही. 4 गुणिले 10चा वर्ग, हा पण पर्याय नाही. परंतु 4 गुणिले 10चा पहिला घात, पहा येथे या 10ला घात नाही आहे, येथे काहीच नाही, म्हणजे येथे 1 असतो, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 याचे उत्तर आहे. नेक्स्ट पहा, सहावा प्रश्न, 53.436 याप्रमाणे नंबर आहे. पहा, 53.436 याप्रमाणे नंबर आहे. पहा, येथे स्थानिक किंमत आपल्याला प्रत्येक अंकाची काढता आली पाहिजे. येथे पॉईंट आहे, आतापर्यंत पॉईंट नव्हता आपल्याला, परंतु येथे पॉईंट आहे. तर या पॉईंटच्या अलीकडे ज्या संख्या आहेत त्यांची स्थानिक किंमत वेगळ्या प्रकारे काढतात आणि पॉईंटनंतर जे अंक आहेत त्यांची स्थानिक किंमत वेगळ्या प्रकारे काढतात. पहा, ही स्थानिक किंमत किती आहे? पहा, पॉईंट नंतरचा आता विचार करू नका, फक्त समजा 53चा विचार करा. येथे या 3ची स्थानिक किंमत 3 आहे आणि 5ची स्थानिक किंमत किती आहे? येथे 50 होईल, बरोबर आहे. म्हणजे 50, दोघांची ॲडिशन केली, 50 आणि 3 53, बरोबर आहे. परंतु या 4ची स्थानिक किंमत आपण कशी काढणार? पॉईंटच्या अलीकडच्या नंबरचे आपल्याला स्थानिक किमती काढता येतात, परंतु पॉईंट नंतर आहेत हे अंक, तर यांची स्थानिक किंमत कशी काढायची? पहा, पॉईंट नंतर हा अंक आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करणार, फक्त 0.4 लिहिणार. 0.4 म्हणजे आपण 0 लिहू शकतो. समजा पॉईंटच्या अलीकडे काहीच नाही, म्हणजे 0 आपण कन्सिडर करू. 0.4 म्हणजे काय, 0.4. या 0.4ची स्थानिक किंमत 0.4च. ज्याप्रमाणे सपोज 45 आहेत, या 5ची स्थानिक किंमत आपण काय लिहितो, हा एकक स्थानी असल्यामुळे तोच नंबर लिहितो, बरोबर आहे. त्याप्रमाणे आता 53.436 आहेत, या पॉईंट नंतरच्या अंकाची स्थानिक किंमत काय येणार आहे, 0.4च येणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे हा एकक स्थानचा अंक जो आहे ती स्थानिक किंमत आलेली आहे, कारण अंक एकक स्थानी असल्यामुळे. त्याप्रमाणे पॉईंट नंतर हा पहिलाच अंक आहे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत काय आहे, 0.4. 0.4ला आपण 0.4 असं लिहू शकतो. म्हणजे या 4ची स्थानिक किंमत काय आहे, या 4ची स्थानिक किंमत 0.4, 0.4 म्हणजे 0.4. पहा, या 3ची स्थानिक किंमत काय होईल, पॉईंट नंतर येथे एक अंक आहे, बरोबर आहे. म्हणजे पॉईंट नंतर येथे पॉईंट म्हणजे 0 पॉईंट घेणार आपण, पॉईंट नंतर एक अंक आहे म्हणजे एक शून्य आपण ॲड करणार आणि हे 3. या 3ची स्थानिक किंमत काय आहे? 0.03. या 6ची स्थानिक किंमत काय आहे? 0 पॉईंट घेणार आणि पॉईंट नंतर किती अंक आहेत या 6च्या पूर्वी म्हणजे 1 2 नंतर 6 आहेत, म्हणजे 6च्या अलीकडे किती अंक आहेत? 1 2, म्हणजे इथे 2 0 ॲड करणार आपण आणि 6 याप्रमाणे. पहा 373 हा नंबर आपण ॲज it is घेतो स्थानिक किंमत. हा नंबर येथे 7 नंतर एक अंक आहे म्हणजे याची स्थानिक किंमत 70. पहा 3 3 नंतर 2 अंक आहेत म्हणजे इथे आपण 2 0 ॲड करतो, बरोबर आहे. आता इथे जर पॉईंट असेल, पॉईंट सपोज 73, या 7ची स्थानिक किंमत काय येणार आहे? 0.7. 0.7 म्हणजे 0.7. आणि या 3ची स्थानिक किंमत काय होणार आहे? हे 0 पॉईंट या 7ऐवजी आपल्याला 0 घ्यायचा, 3च्या अलीकडे एकच अंक आहे म्हणजे 1 0 घेणार आणि हे 3 याप्रमाणे. पहा इथे आपण प्रत्येक नंबरची स्थानिक किंमत काढलेली आहे, बरोबर आहे. पॉईंटच्या पूर्वीचे अंक त्यांच्या स्थानिक किमती काढल्या आणि पॉईंट नंतर जे अंक आहेत त्यांच्याही आपण स्थानिक किमती काढलेल्या आहेत. आता इथे आपल्याला काय विचारलेलं आहे? 4च्या उजवीकडील, पहा 4 नंबर हा आहे, बरोबर आहे. 4च्या उजवीकडे म्हणजे आपल्या उजव्या हाताला 4च्या उजवीकडील 3, 4च्या उजवीकडे 3 हे आहेत, 4च्या डावीकडील 3, पहा 4च्या उजवीकडे एक 3 आहेत आणि 4च्या डावीकडे एक 3 आहेत, हे डावीकडे 3 आहेत, बरोबर आहे, आणि हे उजवीकडे 3 आहेत 4च्या. तर आपल्याला इथे काय विचारलेलं आहे? या संख्येत 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत. पहा 4च्या उजवीकडे हे 3 आहेत, त्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 0.03, 0.03 आहे, बरोबर आहे. ही किंमत 4च्या डावीकडील 3च्या किती पट आहे? 4च्या डावीकडील 3 हे आहेत, त्या 3ची स्थानिक किंमत 3 आहे, बरोबर आहे. ही एक स्थानिक किंमत, ही डावीकडील आणि ही उजवीकडील स्थानिक किंमत किती पट आहे? 4च्या डावीकडील 3च्या, पहा डावीकडील 3च्या म्हणजे येथे एक्सने मल्टिप्लाय करणार, किती पट आहे, म्हणजे याप्रमाणे आपल्याला समीकरण मिळणार आहे. पहा हे सॉल्व करू. 0.03 हे 3 येथे भागाकारामध्ये येतील आणि इक्वल टू एक्स. ही एक्स म्हणजे काय आहे? पट आहे, किती पट.
बरोबर आहे. आता हे कॅल्क्युलेशन करायचं आपल्याला, तर आपण कसं करणार? सपोज हा पॉईंट आपण कॅन्सल केला तर इथे 2 शून्य वाढतील, बरोबर आहे. हा पॉईंट येथे कॅन्सल केला म्हणजे 2 घरं पुढे पॉईंट पास केला तर हा पॉईंट 2 घरे पुढे पास होईल, म्हणजे इथे 2 शून्य ॲड होतील. पहा 0.03 आहेत भागिले 3, तर आपण काय करणार, हा पॉईंट कॅन्सल केला म्हणजे 0 0 3 होतील, बरोबर आहे. म्हणजे 2 घरं पुढे आपण पॉईंट पास केला तर हे फक्त 3 होतील. हा पॉईंट आपण 2 घरं पुढे पास केला तर येथे पॉईंट येथे आहे तो पण 2 घरं पुढे पास होईल, परंतु येथे अंक नसल्यामुळे आपण 2 शून्य ॲड करणार, बरोबर आहे. म्हणजे 3वर हे 2 शून्य ॲड करणार. आता म्हणजे याचा अर्थ काय होतो, 3 भागिले 300, बरोबर आहे. 3ने डिवाईड करू 100 होतील, म्हणजे काय 1 भागिले 100. उत्तर आपलं काय येत आहे, 1 भागिले 100. येथे पर्याय नाही आहे, परंतु त्या फॉर्ममध्ये आहे, आपल्याला काढता येईल. 1 भागिले 100 म्हणजे 100ला आपण 10चा वर्ग लिहू शकतो, बरोबर आहे. म्हणजे 1 भागिले 10चा वर्ग, तो पण पर्याय येथे नाही आहे आपल्याला, परंतु हा पर्याय आहे 10चा मायनस दुसरा घात. पहा याला आपल्याला असंही लिहिता येते, हा घात किती आहे, 2 आहे, हा घातांक 2 आहे, तो जर आपण वर नेले 10 म्हणजे अंशामध्ये हे 10 नेले तर हा पॉवर काय होतो, हा घातांक मायनस होतो. पहा घातांकाचे नियम तुम्हाला माहिती आहेत, त्यावरून आपण हे आन्सर काढलेलं आहे, 10चा मायनस दुसरा घात, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. पहा तुम्हाला जर हे पॉईंट शिफ्ट करता येत नसेल, आपल्याला हा डिव्हिजन करायचा आहे, तुम्हाला पॉईंट शिफ्ट करता येत नसेल तर एक काम करा, पॉईंट नंतर 2 अंक आहेत म्हणजे हा पॉईंट कॅन्सल करायचा असेल तर येथे आपल्याला 100ने गुणावे लागेल, म्हणजे हा पॉईंट कॅन्सल होईल. पॉईंट नंतर 2 अंक आहेत म्हणजे 100ने आपण एकावर 2 शून्य त्याने आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. येथे मल्टिप्लाय करून चालणार नाही, त्यामुळे आपल्याला छेदामध्ये पण गुणाकार करावा लागेल, बरोबर आहे. पहा 100ने गुणाकार केल्यामुळे हे फक्त 3 होतील, बरोबर आहे, आणि इथे 300 होतील. आता तुम्ही डिवाईड करू शकता याप्रमाणे, म्हणजे 1 भागिले 100. परंतु तो पर्याय आपल्या याच्यामध्ये नसल्यामुळे आन्सर हे आलेलं आहे, परंतु तो पर्याय नसल्यामुळे आपण ते अरेंजमेंट करून हे आन्सर काढलेलं आहे. नेक्स्ट पहा सातवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्येतील 4 व 5 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे? पहा इथे 4 प्रकारच्या संख्या आहेत. पहा दिलेल्या या 4 नंबरपैकी कोणत्या नंबरची 4 व 5 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज जास्त आहे ती आपल्याला फाइंड आउट करायची आहे. 75 84 आहेत, या 4ची स्थानिक किंमत 4 आणि या 5ची 4 आणि 5 दोघांच्याही स्थानिक किमती काढायची आपल्याला. येथे 5 शतकस्थानी आहेत म्हणजे याची स्थानिक किंमत काय आहे? 5 नंतर 2 अंक आहेत म्हणजे ते 2 0 ॲड करणार. पुन्हा दोघांची बेरीज करायची, 500 आणि 4 म्हणजे काय होईल? 504. 5 आणि 4 यांच्या स्थानिक किमतीची बेरीज येथे 504 येत आहे. इथे 5ची स्थानिक किंमत 50 आणि 4ची स्थानिक किंमत 4, या दोघांची ॲडिशन केली आपण तर ती किती येत आहे? 50 आणि 4 54 येईल, बरोबर आहे. इथे 5ची स्थानिक किंमत 5 नंतर 2 अंक आहेत म्हणजे इथे 500 आहे आणि या 4ची स्थानिक किंमत 4 दशक स्थानी आहेत म्हणजे 40 किंमत आहे. दोघांची ॲडिशन केली आपण तर हे 540 येणार आहे. इथे 4 त्याची स्थानिक किंमत 40, येथे 5 त्याची स्थानिक किंमत 5, दोघांची जर ॲडिशन केली आपण तर ती मिळेल आपल्याला 45. कोणती किंमत जास्त आहे? 504, 54, 540 आणि 45. प्रत्येक नंबरमध्ये आपण 4 आणि 5 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज आपण घेतलेली आहे. सर्वात जास्त बेरीज कोणती आहे? 540, बरोबर आहे. हे लहान आहेत, हे पण लहान आहेत 540पेक्षा, हे पण लहान आहेत. सर्वात जास्त बेरीज 540 आहे. पर्याय कोणता आहे? तिसरा, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.